गुरुवारी प्रशांतजी नाशिकला असताना स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये गेले, मंदिरामध्ये गेले, तर त्यांनी मला हे पाठवलं. गंगापूर रोडला आहे हे. जेव्हाही कधी ते कुठल्या मंदिरात जाताना पहिल्यापासूनच ते तिथलं थोडंसं शूट करून मला पाठवता. म्हणजे काय, मला छान वाटतं ना की हां, मंदिरामध्ये गेले. पण त्यांना काय अशी शूटची म्हणजे व्हिडिओसाठी शूटची त्यांना सवय नसल्यामुळे त्यांचा कॅमेरा बघा किती हलतो आहे. तर छान असं स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये ते दर्शनाला गेले होते आणि नाशिकच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या जातच असतील. तर हे बघा, आपले स्वामी समर्थ महाराज किती छान मस्त मोठा फोटो इथे ठेवलेला आहे. आणि ह्या बघा, तुम्ही म्हणाल ह्या कोण, तर ह्या आहेत माझ्या मावशी. मावशी म्हणजे माझ्या आईच्या बालमैत्रीण आहेत त्या. आणि बऱ्याच वर्षानंतर आईची आणि त्यांची भेट झाली आणि आई त्यांना भेटून खूप हॅपी झाली होती. तेव्हापासून मी मावशींशी नेहमी बोलते. तर मावशींनी जस्ट ही क्लिप मला पाठवली. मावशींची मी परमिशनही घेतली नाही, पण मला हे छान वाटलं की मावशी I think 75, 70+ तरी आहे. सॉरी मावशी, जर मी चुकीचं तुमचं वय सांगत असेल तर. पण ह्या वयातसुद्धा बघा त्या किती मस्त लाईफ एन्जॉय करताय, छान झोके घेताय. आपण त्यांच्याकडून नक्कीच हे शिकलं पाहिजे की लाईफ कसं एन्जॉय करावं. आणि हे बघा, सकाळी सकाळी आमचे जे मुलं आहेत, माझे जे भाचे आहेत, त्यांना कंपल्सरी व्यायाम करायला सांगितलेलं असतं. घरी माझा भाऊ सगळ्या तिघांकडून घेतो करून, वीरमध्ये करतोय मधल्या रूम.
बाय the way, मेहुणे त्यांच्या गावी गेले होते, तर त्यांच्या शेतातल्या झाडाचे हे चिक्कू आहे. चिक्कूची साईज बघा किती छान आहे आणि खायला पण खूप गोड लागतात पिकल्यानंतर. त्याचबरोबर हे आलं बघा, आल्याची मुळं वगैरे किती छान. अद्रक त्यांनी आणलेलं आहे. आणि त्यांच्या गावाला आल्याचा भाव काय ग? 15 रुपये किलो आलं. हे त्यांच्या शेतातलं आलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि बघा, पिशोर, पिशोर गाव आहे, पिशोर, औरंगाबाद, कन्नड तालुका तिकडचं. तर 15 रुपये किलो आल्याचा भाव आहे. ते ऐकून मला असं वाटायला लागलं की मी आल्याचा बिझनेस करावा की काय, यांच्या गावावरून आलं आणावं आणि ते मुंबईमध्ये नाही का. कडा कडा इच्छा चिक्कू कडा स्वराताई.
हाय गाईज, हे पा, इथं आम्हाला मावशी लावून देते बटर, ते पण ब्रेडला, आणि आम्ही खातोय चहासोबत. हे पा.
Hi, hello, good morning. Say good morning.
Good morning. Say good morning.
Good morning.
Veer, good morning.
आणि मी इथे मस्तपैकी पोळ्यांचा काला बनवला, जो की खूप टेस्टी झाला होता आणि मला मिळालाच नाही. पोरांना पण खूप आवडतो. आणि वांगे बटाट्याची पातळ अशी मस्त घट्ट अशी मी भाजी बनवली, वांगे बटाट्याची भाजी. थोडंसं जास्तच कूट टाकलं. इथे ह्या कैऱ्या मी कुकरमध्ये वाफवून घेतल्या आहे, पाण्यात नव्हत्या ठेवल्या, डब्यात ठेवल्या होत्या, पण डब्यात थोडंसं पाणी उतरलं.
Hello everyone, good afternoon all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी किचनमध्ये आहे आणि मी बनवत आहे गुळांबा.
गुळांबा.
आणि हे बघा, आमची स्वरा भांडे क्लीन करते. जसं की तुम्हाला काल सांगितलं, आम्ही त्यांना आहे ना थोडं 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 काम करायचं, त्यांना आहे ना सवय लावायची, त्याच्यासाठी मग थोडे थोडे कामं सांगतो त्यांना आम्ही. आणि आरोही पण तिला भांडे धुवू लागणार आहे, हो ना आरू?
हो.
जा मग जा. मी कैऱ्या ना उकडवल्या तेव्हा ना कुकरमध्ये खाली पाणी ठेवलं, परंतु डब्यामध्ये पाणी नव्हतं टाकलं. आणि नंतर मग तो मस्त कैरीचा जो पल्प आहे तो काढून घेतला छान, आणि याच्यामध्ये गूळ टाकले आणि अशा पद्धतीने हा गुळांबा तयार केला आहे. आता याच्यामध्ये मी इलायची पावडर पण ॲड केली असती, परंतु सिस्टर माझी बाहेर गेली आहे, मला माहीत नाही आता इलायची पावडर कुठे ठेवली आहे, पण असा पण खूप छान लागतो. आत्ताच मी जेवण केलं तर मी घेतला होता चमचाभर. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे केलेला आहे गुळांबा.
जन्म तिथेच झालाय ना, त्याच भूमीत.
मी नाशिकला जन्माला आले बाय the way.
हा, मग तुमचं ठीक आहे, तुम्ही लोंढे गल्लीत आले ना जन्माला.
तुम्ही कुठे जन्माला आले? तुम्ही पण लोंढे गल्लीतच आले ना जन्माला सगळे?
आम्ही पीठच बोलतो मग.
आम्ही पीठच बोलतो, आम्ही कणिक नाही म्हणत.
तुम्ही
आम्ही कणिक बोल. इथे हे सगळे बटाटे उकडलेले आहे. मी सगळ्या मुलांना विचारलं की आलू पराठे आवडतील का खायला, तर सगळे म्हटले हो हो, आनंदाने हो म्हटले. तर हे बघा, हे एवढं बॅटर तयार केलं आहे आणि मी सगळ्यांना मस्तपैकी गरमागरम आलू पराठे करून वाढले दह्याबरोबर. खूप सगळ्यांनी एन्जॉय केले मस्त. Hello everyone, good morning all. By the way, व्हिडिओमध्ये तुम्ही आरू आणि स्वरासाठी खूप कमेंट केले दोघींसाठी की दोघी पण खूप क्यूट आहे, प्लस माझे सगळेच भाचे क्यूट आहे, असंही बऱ्याच मैत्रिणींनी कमेंट केले की मुलं छान एन्जॉय करताय. तर खरंच मुलं छान एन्जॉय करताय आणि मुलांबरोबर आम्ही दोघी त्याच्या आत्या काही मावशी आम्ही पण छान एन्जॉय करतोय, खूप छान वाटतंय. जसं की मी तुम्हाला लास्ट व्हिडिओत सांगितलं की आम्हाला जे नाही मिळालं लहानपणी ते आम्ही ह्या मुलांना देण्याचा प्रयत्न करतो. तर गोष्ट म्हणजे बऱ्याच मैत्रिणींनी लिहिलं की प्रॉन्सला काय कोळंबी म्हणतात. हो, माझी बहीण कोळंबीच म्हणते, मला तो वर्ड आठवत नव्हता लास्ट व्हिडिओमध्ये. आणि एका मैत्रिणीने म्हटलं का बरं तू मासे नाही खात का, तुला माहीत नाही का? तर फिश मला खूप आवडतात, म्हणजे आवडतात खायला, परंतु प्रशांतजींना आवडत नाही. प्लस प्रतीक करीना त्यांना ते बोनलेस काही ते असताना फिंगर चिप्स सारखेच असे मिळतात हॉटेल्समध्ये, बस तेच आवडतात. प्रतीकला मावशीच्या हातची कोळंबी फ्राय, माझी ही बहीण कोळंबी फ्राय खूप छान करत असते, तर प्रतीकला खूप आवडते. बाकी आमच्याकडे विशेष नाहीच्या बरोबर आणले जातात, त्याच्यामुळे मला नाही नावं वगैरे माहिती. एका मैत्रिणीचं म्हणणं, तुम्ही गुरुवारी फिश खाल्ले का? तर नाही, बुधवारी शूट केलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत गुरुवारी आला. आम्ही गुरुवारी फिश नाही खाल्ले.
म्हणजे मी एकीकडे कमेंटही वाचून मैत्रिणींना उत्तरही देते. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर बऱ्यापैकी स्वेलिंग दिसत असेल. तशी तुम्ही खूप लेट नाही उठले. हो, म्हणजे लेटच उठले 8 वाजता. इवन एका मैत्रिणींचा कमेंटही होता की तू लेट उठते तर तुला दिवसा झोपायची गरज नाही. हो, अगदी बरोबर. पण 7ला लेट म्हटलं जाईल का? म्हणजे माझ्या घरी मी 7च्या दरम्यान उठत असते, 7ला वगैरे रुटीन लाईफमध्ये. कधी 6:30, नाही 6:30 एवढं नाही, पण 6:45, 7, 7:15 असं उठते. तर एका एका मैत्रिणीचं म्हणणं तेही होतं की तू उशिराच उठते तर तुला दिवसा झोपायची गरज नाही. बहिणीचा स्वतःचा फ्लॅट आहे का? अच्छा. बऱ्याच मैत्रिणींनी ओळखलं की ह्या बहिणीने माझ्या चेंज केलं घर, आधी वेगळं होतं. तर हो, 2-4 मैत्रिणींचे प्रश्न होते की बहिणीने घर चेंज केलं का? तर हो. आणि हो, बहिणीचा स्वतःचा फ्लॅट आहे का? तर तिचा स्वतःचा फ्लॅट आहे, परंतु तो तिचा फ्लॅट दुसऱ्या एरियामध्ये टिटवाळ्याला आहे तिचा स्वतःचा फ्लॅट. गावावर पण तिने घर बांधलेलं आहे. हा मुलांना जवळ कॉलेज पडावं त्यासाठी इथे घेतला आहे, जो की रेंटने आहे. बांगडा नाही भांगडा. ओके, मी बांगडा बोलले माशाला. तर बांगडा हा डान्सचा प्रकार असतो. I think Punjabi लोक बांगडा करतात. तर एका मैत्रिणीने तेही सांगितलं आहे की बांगडा नाही भांगडा. Thank you so much. वेळोवेळी तुम्ही मला बऱ्याच शब्दांसाठी करेक्ट करत असता आणि मी रॉंग शब्द प्रोनाऊन्स करत असते, तर thank you so much. हो, बहिणीच्या मुलीलाही भाची म्हणतात हे नव्हतं माहिती मला, तर मांगीनी सांगितलंय. Thank you so much. घराची अपडेट सांगू तर आम्ही काही त्या दिवशी गेल्यानंतर गेलो नाही आहे बघायला, फोन कॉल्सच चालू आहे. आता आमचे गुरु, आमचे ओनर जे आहे ते भटजी असल्यामुळे बऱ्याचदा ते आमचे फोन रिसीव्ह करत नाही, कारण ते पूजेमध्ये असतात. तर मी प्रशांतजींनाच सांगितलं की तुम्ही बोला, तर ते बोलत असता. तर हो, प्रोसेसमध्ये आहे काम. आणि आता आम्ही असं ठरवलं आहे बाय the way की जास्तीत जास्त सॅटरडेपर्यंत वाट बघायची, म्हणजे वाट बघायची. आता काही डिसिजन चेंज नाही होणार आहे, पण सॅटरडेपर्यंत जेवढंही काम झालेलं राहील सॅटरडेला राहायला सुरुवात करायची. जसं एक दोन मैत्रिणींनी सजेस्ट पण केलं होतं की तुम्ही एकीकडे म्हणजे राहू शकता आणि सायमल्टेनियसली काम पण चालू शकता, तर बरोबर आहे. आणि झालंही असेल आता बऱ्यापैकी, पण जे काही थोडंफार राहिलं असेल तर मी जसं म्हटलं की मी एक असं खोकं पॅक केलेलं होतं की जे ओपन करून मी कुकिंग करू शकते, जे आपल्याला स्वयंपाकाला तवा, पळपट, लाटणं, कढई, मिरची, मसाले असं मी एक खोकं केलं आहे, तर ते एवढं ओपन करून आम्ही कुकिंग करू शकतो. शनिवारी तर कुठल्याही परिस्थितीत आम्ही फ्लॅटमध्ये जाणार आहोत, जेवढंही काम झालेलं राहील. आता मी ओनरशी बोलून अपडेट घेणारच आहे, किती झालं काम, काय झालं ती माहिती घेणारच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये खास असं काही मी शूट केलं नाही. बहिणी बहिणी आम्ही एकत्र आलो की खूप सगळ्या गप्पा मारतो, प्लस मुलांबरोबरही छान टाईम स्पेंड होतो.
ते अभ्यास करतात, काही एकमेकाच्या कंप्लेंट्स करतात, ते आम्ही एन्जॉय करत आहोत सध्या. तर हा छोटासा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आता जेव्हा मी हे बोलते ना, माझे तिन्ही भाचे माझ्याकडे बघताय आणि त्यांना थोडं थोडं हसू येतंय गालावर की आत्या कसं बोलते, <laughs> कारण की ते तिघं माझ्या समोर बसलेले. तर चला, okay, bye bye, take care, love you all. देखा.